जातं, परंतु त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल ते सत्तेत असताना त्यांनी काहीच केलेलं नाहीये. ते काहीच ही मराठ्यांच्या मनामध्ये खरा जर जर हे असेल तर शरद पवार साहेबच आहेत, कारण त्यांच्यामुळे आम्हाला आरक्षण पहिल्यांदा मिळालेलं नाही आहे. त्यांनी जी खिरापत 19%ची जी वाटली ना, ते त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त शरद पवार साहेब आहेत. आणि आम्ही जर आता सरकारच्या, तुम्ही आता एक प्रश्न विचारला की नरेंद्र पाटील असे म्हणतात की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात का गेले, हे पण लक्षात घ्या. आम्ही शरद पवारांचं अजिबात समर्थन करणार नाही. का करणार नाही की त्यांनी आमची मराठा पिढी 2-4 पिढी आमच्या बर्बाद केलेल्या आहेत आणि त्यांचं समर्थन कुठल्याही प्रकारे आम्ही करत नाही. परंतु आता सत्तेमध्ये कोण आहेत? आता सत्तेमध्ये हे महायुतीचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे तिघे आहेत ना. मग आता आम्ही काय म्हणतोय की जर तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं तर आम्ही तुमच्या मागे 100%, मनोजदादाचा अजून शब्द आहे की आम्ही तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचू आणि 100% तुम्ही विधानसभेच्या आत आम्हाला आरक्षण द्या, आम्ही तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचू. पण तुम्ही आरक्षण नाही दिलं तर आता शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, लोकसभेमध्ये ह्यांना कसं झालं की ह्यांना पाडायचं म्हणून ह्यांचे निवडून आले, परंतु शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, आता तुमचे काँग्रेसचे आपले पटोले साहेब, हे तुम्ही विसरून जावा. आता असं होणार नाही, तुमची सुद्धा 100% पडणार आणि या सत्तेचे तर पडणारच पडणार. त्यामुळं आता फक्त मी एक स्पष्ट सांगतो की मनोज जरांगे पाटील जे म्हणतील तेच मराठ्यांनी धोरण बांधलेलं आहे आणि तिथंच तोरण बांधतील. अजिबात तुमचं सर्व बोजा बिसरा गुंडावा लागेल आणि तुम्हाला सर्वांना घरात बसावं लागेल. या शाहू नगरीतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला स्मरण करून सांगतो की हा मराठा छातीचा कोट करून या माननीय श्री मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीर उभा राहील. मी याच्यापेक्षा जास्त मी तीव्रतेनं बोलू शकतो, परंतु मला राजकारणावर कुठलंही वाईट बोलायचं नाही, कारण मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की शांतता रॅली आहे आणि शांतता रॅलीमध्ये आम्ही शांतच सर्व मार्गाने आम्ही बोलू. परंतु 100% सांगतो, या कुठल्याही राजकारणी तुमच्या दावणीचा मराठा बांधलेला नाही आहे आता, एवढं लक्षात ठेवा. लाडकी बहीण दिली, लाडका भाऊ दिला, काय आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. शेतकरी आता काबाड कष्ट करून मरतोय, आता तो फाशी घेतोय, तो जीव देतोय, औषध पितोय. अहो ही परिस्थिती या राजकारण्यांमुळे आली आहे. आणि आता आमचे जे मुलं आहेत शाळेत, त्यांना 80-90% पडून सुद्धा राव घरी तिथं कुणाच्या हॉटेलवर कामाला, कुठं मोलमजुरी करायला, कुठं औषधाचे पंप घेऊन मारायला निघालेत. आमची ही शिकलेली मुलं, ग्रॅज्युएशन झालेली मुलं जर अशी करत असतील आणि 40 आणि 50% वाला जर साहेब होत असेल तर आता तुम्हाला सांगतो की मराठा समाज आता कुठे तुम्ही भुलताबा द्या, ती कर्जमाफी असेल, तुमचं काय लाडकी बहीण लाडका भाऊ, अजिबात सुद्धा मराठा समाजाला बळी पडणार नाही. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीर उभा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.